सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
युवासेना संवाद दौरा भिवंडी ग्रामीण. भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब यांच्या भिवंडी ग्रामीण मतदारसंघात युवा संवाद दौऱ्याची सुरुवात झाली. प्रमुख मार्गदर्शन म्हणून पूर्वेश प्रताप सरनाईक युवासेना कार्याध्यक्ष, शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, युवासेना जिल्हा प्रमुख प्रभुदास नाईक, राहुल लोंढे, युवासेना राज्य समन्वयक युवा नेता अजय मोरे, मशालचे संपादक शरद पाटील, ज्ञानेश्वर मुकादम, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विलास पाटील. या मीटिंगमध्ये युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार साहेबांना पुन्हा विधानसभेत पाठवायचं आणि साहेबांची हॅट्रिक करायची असा निश्चय सर्व युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळेला केला. यावेळी आमदार साहेबांनी 300 पेक्षा जास्त युवकांनी पाठिंबा देऊन जाहीर प्रवेश केला. दाभाड जिल्हा परिषद गटातील किरवली, असनोली, सावे, चिंचवली या गावातील युवकांनी निखिल जाधव व उपसरपंच राजेश पाटील यांच्या माध्यमातून युवासेनेत प्रवेश केला. तसेच गणेशपुरी जिल्हा परिषद गटातील 100 ते 150 युवकांनी उपतालुका प्रमुख संतोष लाटे, विभाग प्रमुख अमोल पाटील व सरपंच सुदाम गदगदे यांच्या माध्यमातून युवासेनेत प्रवेश केला व अंबाडी झिडके जिल्हा परिषद गटातील विश्वगड, वारेट, घाडणे, चिंचवली, अंबाडी कॉलनी या गावातील 100 ते 150 युवकांनी उपतालुका प्रमुख निखिल जाधव, राहुल पाटील, उदय पाटील यांच्या माध्यमातून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी सर्व प्रवेश केलेल्या नवनिर्वाचित युवासेना पदाधिकारी यांचा उपनेते प्रकाश पाटील व आमदार शांताराम मोरे यांनी पक्षात स्वागत केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
अंधेरों का अस्तित्व मिटाया, खुद सुलझा। साहेब तुम, सरकार तुम, तुम लोक महान स्वीकार तुम. साहेब तुम, सरकार तुम, तुम लोक महान.
शिवसेनेचे युवा मावळे घेऊन भगवा सज्ज झाले. शिवसेनेचे युवा मावळे घेऊन भगवा सज्ज झाले.
की मुख्यमंत्री म्हणून आपल्याला जर एकनाथ शिंदे साहेब पुन्हा या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेतृत्व हवं असेल तर त्या नेतृत्वाला सिद्ध करण्यासाठी आज शांताराम मोरे सारख्या एका आमदाराला पुन्हा आपल्याला आमदार करणं सुद्धा फार महत्वाचं असणार आहे.
या तरुणांनो या महाराष्ट्र घडवूया, या तरुणांनो या महाराष्ट्र घडवूया.
युवासेना, युवासेना.